मंडळी, हळदीच्या गुणांविषयी सर्वांनाच माहिती आहे. हळदीच्या एका प्रजातीचा म्हणजेच काळ्या हळदीचा ज्योतिषीय उपायांमध्येही उपयोग केला जातो. काळ्या हळदीला धन आणि बुद्धीचे कारक मानले जाते. काळी हळद अनेक प्रकारचे वाईट प्रभाव कमी करते. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात मग आहार असो वा धार्मिक किंवा मांगलिक कार्य, Halad वापरली जाते. मसाल्यात हळदी वापरल्याने खाण्याची रंगत वाढते. तसंच Halad औषधी म्हणून देखील अत्यंत उपयोगी आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील हळदीचे अनेक उपाय आहेत. हळदी वापरून अनेक ग्रहीय समस्या सोडवता येऊ शकतात. तसेच Halad केवळ पिवळ्या रंगाची नव्हे तर काळ्या आणि नारंगी रंगाची देखील असते. पिवळ्या हळदीचा संबंध बृहस्पती, काळ्या हळदीचा संबंध शनिदेव, तर नारंगी रंगाच्या हळदीचा वापर मंगळ ग्रहासाठी केला जातो. यासाठी पहिले Halad सिद्ध करावी लागते. याबाबत अधिक माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मंडळी, काळ्या हळदीचे झाड कसे ओळखायचे? तर या हळदीचे झाड हे सेम कर्दळीच्या झाडासारखेच असते, परंतु ते कुठेही शहरात किंवा रस्त्यावर उगवत नाही, तर ते जंगलात किंवा जिथे लोकांचा वावर कमी आहे अशा ठिकाणी उगवते किंवा मग जर कोणाकडे कुंडीत लावले असेल तर तुम्हाला ते मिळू शकते. त्यामुळे जर तुम्हाला काळ्या हळदीचा शोध घ्यायचा असेल तर डोळे उघडे ठेवून आजूबाजूला पाहावे लागेल. काळ्या हळदीच्या किंवा इतर प्रकारच्या हळदीच्या झाडात आणि कर्दळीच्या झाडात हा फरक असतो की काळ्या हळदीच्या पानावर मध्यभागी रेष असते. त्यामुळे जर तुम्हाला कुठेही अशा प्रकारचे रेष असलेले कर्दळी प्रकारचे झाड आढळून आले तर समजा की ते झाड त्या प्रकारच्या हळदीचाच प्रकार आहे. काळ्या हळदीचे रोप असलेले कुंडी तुमच्या ऑफिसमध्ये किंवा दुकानाच्या दरवाजाबाहेर ठेवली असता व्यवसायात कमालीची वाढ होते अशी मान्यता आहे. घराच्या बागेत याची रोपे लावल्याने घरात समृद्धी येते. काळ्या हळदीच्या पानाचा रस प्यायल्याने 3 दिवसपर्यंत तहान भूक लागत नाही. त्यामुळे साधू इत्यादी त्याचा उपयोग करताना आढळतात. ज्याच्या घरात अशा प्रकारची झाडे असतात त्यांचे रक्षण सर्प करतात अशी लोकमान्यता असल्याचेही सांगितले जाते. काळ्या किंवा इतर हळदीचा जरासा नखा एवढा तुकडा तोंडात घेऊन तुम्ही ज्याच्याशी बोलता तो तुमच्यावर मोहित होतो आणि तुमची शासकीय किंवा इतर काही कामे सहजपणे होऊ शकतात. तसेच पैशाची कामे किंवा कोणालाही कर्ज दिलेली रक्कम सहजपणे परत मिळू शकते. रोज काळ्या हळदीचे किंवा इतर त्याच प्रकारातील हळदीचे सेवन केल्याने माणसाच्या बोलण्यात एक प्रकारची वाचाशक्ती निर्माण होते. हळदीचे पान आसनाखाली ठेवून ध्यान केले असता ते पटकन लागते, कारण या प्रकारच्या झाडांमध्ये विचार संक्रमणाची आणि विचार ग्रहणाची जबरदस्त शक्ती असते.
ज्याप्रमाणे व्याघ्रासनावर बसून माणसाचे सहज ध्यान केंद्रित होते, त्याचप्रमाणे याच्या पानांचा उपयोग आसनाखाली केला असता सहज योग प्राप्त होऊ शकतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोगात येणाऱ्या काळ्या हळदीचे कंद तुमच्या घरी, ऑफिस, दुकानात ठेवली असता सकारात्मक ऊर्जा वाढून व्यवसायात कमालीची वाढ झाल्याचे अनेक लोकांचे अनुभव आहेत. रोज या प्रकारच्या हळदीची मनोभावे पूजा करून तिला तुळशीप्रमाणेच धूपदीप दाखवल्याने आपल्या मनोकामना 6 महिने ते 1 वर्षात पूर्ण झाल्याचे कित्येक लोकांचे अनुभव आहेत. काळ्या हळदीचे किंवा त्याच प्रकारच्या इतर हळदीचे लहान तुकडे किंवा छोटी रोपे घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात परंतु दक्षिण दिशा सोडून लावले असता त्या त्या दिशेचा वास्तुदोष दूर होतो. जसे नैऋत्य कोपऱ्यात लावले असता घरात एकोपा निर्माण होतो व घरातल्यांशी संबंध सुधारतात. दारासमोर लावले असता अशुभ शक्ती घरात शिरत नाहीत. ही Halad केवळ स्वयंपाकासाठीच नाही तर औषध म्हणून देखील वापरली जाते. त्यात अँटीबायोटिक गुणधर्म देखील खूप जास्त आहेत. या व्यतिरिक्त ही Halad त्वचेवर खाज सुटणे, मुरगळ आणि जखमांसारख्या आजारांवर बरे करण्यासाठी वापरली जाते. आपणास हवे असल्यास आपण ते दुधात मिसळून देखील लावू शकता. जर घरामध्ये पैसा नसेल तर काळी Halad चांदीच्या पेटीत ठेवली जाते आणि तुमच्या घराच्या धनस्थानात म्हणजे तिजोरीत ठेवा. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल. ज्या व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो त्याने काळ्या हळदीच्या 9 दाण्यांची माळ बनवून गळ्यात घालावी. काही नवीन कामासाठी जायचे असेल तर काळ्या हळदीची लस लावल्यास अधिक यश मिळण्याची शक्यता आहे. यंत्राशी संबंधित व्यवसाय असेल तर मशीन लवकर खराब होत असतील तर त्यावर काळ्या हळदीचा स्वस्तिक बनवा. काळी Halad कापडात गुंडाळून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगावी. यामुळे घराला कोणाचीच नजर लागणार नाही. कोणत्याही शुभ दिवशी गुरुपुष्य योग किंवा रविपुष्य नक्षत्र असेल, राहुकाल नसेल त्या शुभ मुहूर्तावर ही Halad लावावी. याला शुद्ध पाण्याने ओल्या कपड्याने पुसून लोबान अगरबत्तीने शुद्ध करावी आणि कपड्यात गुंडाळून ठेवावी. तुमच्या घरातील, ऑफिस, दुकान, फॅक्टरीमधील समस्या, आर्थिक अडचणी, निगेटिव्ह एनर्जी, मानसिक ताणतणाव यावर हे रामबाण उपाय आहे. ही काळी Halad घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी सक्षम आहे. काळ्या हळदीचा उपाय धनलक्ष्मी, सुख समृद्धी, ऐश्वर्याला आमंत्रण देणारी आहे. ही काळी Halad घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करणारी आहे. जर घरामध्ये धनसंचय होत नसल्यास किंवा पैसा पाण्यासारखा वाहून जात असल्यास एका चांदीच्या डबीत काळी Halad, नागकेशर आणि कुंकू ठेवून त्याला देवी लक्ष्मीच्या पायांचा स्पर्श करवावा. नंतर धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवून द्यावं. आपण चांदीच्या डबीऐवजी इतर चांगल्या धातूची डबी देखील वापरू शकता. रोज काळ्या हळदीच्या कंदाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनोकामना 6 महिने ते 1 वर्षात पूर्ण झाल्याचे कित्येक लोकांचे अनुभव आहेत.
घरातील गृहक्लेश, भांडण, तंटे दूर होतात. काळ्या हळदीचा कंद सर्व दिशांना लावल्याने मानसिक शांतता लाभते. त्यामुळे घरातील भांडणे दूर होऊन घरात शांततेचे वातावरण निर्माण होते. घरात एकोपा निर्माण होतो व घरातल्यांशी संबंध सुधारतात. काळ्या हळदीचा उपयोग पूजा सामग्रीमध्ये तसेच तांत्रिक क्रियेमध्ये केला जातो. त्यामुळे विविध प्रकारचे अशुभ प्रभाव यामुळे दूर होतात. मंडळी, काळी हळद शास्त्रशुद्ध पद्धतीने विशिष्ट तिथी मुहूर्तावर आमंत्रण देऊन काढली जाते. हिच्या सुकलेल्या कंदाचा विशिष्ट तुकडा सिद्ध मंत्राने ऊर्जित करून गरजूंना दिल्यास धनप्राप्तीसाठी, शत्रूंचा त्रास कमी होण्यासाठी उपयोग होतो. याचबरोबर शत्रू निवारण्यासाठी तांत्रिक वनस्पती सोबत बाळगावी. उद्योगधंद्यात पैशाची आवक नसेल, कामे मिळत नसेल अशा वेळेस या हळदीचे पूजन केल्यास फायदा होतो.